बैलगाडा शर्यतीला राजाश्रय मिळावा, संदीप शेळकेंचे प्रतिपादन. संदीप शेळकेंच्या हस्ते बीबी येथे भव्य शंकरपटाचे उद्घाटन. बैलगाडा शर्यत या खेळासोबत शेतकऱ्यांच्या भावना जोडलेल्या आहेत. बैलगाडा शर्यतीसाठी बैलांना तयार करताना शेतकरी त्यांना पोटच्या लेकराप्रमाणे जीव लावतात. आज घडीला बाहेर खाजगी व्यक्ती, संस्थांच्या माध्यमातून शंकरपट भरवला जात असला तरी या खेळाला राजाश्रय मिळाला पाहिजे. भविष्यात आपल्याला जनतेने लोकसभेत पाठवले तर आपण त्यासाठी प्रयत्न करू, असे प्रतिपादन वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी केले. लोणार तालुक्यातील बीबी वीरपांगरा रस्त्यावरील प्रवीण धाईत यांच्या शेतात आयोजित भव्य शंकरपट स्पर्धेचे उद्घाटन दिनांक 18 मार्चला झाले. यावेळी संदीप शेळके बोलत होते. या स्पर्धेत तब्बल 1,11,000 रुपयांच्या बक्षिसाची जंगी लूट करण्यात येणार आहे. वन बुलढाणा मिशनचे संतोष बनकर, सुभानभाई परसवाले, बबनभाऊ इंगळे, बाळू इंगोले यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी हा भव्य शंकरपट आयोजित केला आहे. उद्घाटन प्रसंगी बुलढाणा जिल्ह्यासह मराठवाड्यातून देखील बैलगाडा मालक या शंकरपटासाठी दाखल झाले होते.